हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज सकाळी नाश्त्यासाठी बनवणार आहोत आम्ही ओट्स, आणि जे की पहिल्यांदा बनवतोय म्हणजे ना जे की मसाला ओट्स असतात ना ते खाल्लेले आहेत बऱ्याचदा, पण जे गोडवाले असतात ना, म्हणजे मी शिवांश लहान होता आणि त्यामध्ये भरपूर फायबर असतं, त्यामुळे त्याला मी ते ओट्स खाऊ घालायचे आणि ते थोडेसे चिकट असतात, त्यामुळे कधी म्हणजे मी टेस्ट पण नव्हते केलेले. पण आता नेमकी जे ओट्स मागवले ना ते सफोलाचे आहे, पण मसाला ओट्सऐवजी ते मिल्कवाले ओट्स आलेले आहे. आणि त्यापासून म्हणजे प्लेन ओट्स, त्यापासून बऱ्याच गोष्टी बनतात. पण मग आज जे ठरवलं ते आहे मिल्क टोस्ट ओट्स बनवायचं, कारण की आणले तर आता ते बनवून बघायला हवे. सो बनवायला घेतले, यामध्ये घातलेलं आहे कढईमध्ये दूध घातलं, कारण की ते दुधामध्ये बनवतात, कारण की ते मिल्क ओट्सच आपण त्याला म्हणतो. आणि प्लेनमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहे, जसं की त्याच्यापासून ओट्स वडा बनतो, एक काहीतरी पुट्टू वगैरे साऊथची डिश आहे ते प बनते, डोसा वगैरे. म्हणजे प्लेन ओट्स जे आहे ना ते आपण कशामध्येही यूज करू शकतो. इथे मी बनवता बनवता डिटॉक्स वॉटर आहे ना ते पण घेत होते. तर दुधाला छान बॉईल आलं, त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि जे ओट्स आहे ना ते मी थोडे थोडे घालत होते, कारण की ते घट्ट होतात आणि मग खूप जास्त होतं, तर मला तसं नको होतं. म्हणजे कन्सिस्टन्सी त्याची जसं आपण खीर बनवतो ना तसं हे ओट्स बनणार होते. आणि पहिल्यांदा बनवतोय त्याच्यामुळे ना त्यांना घरातले पण असं झालं होतं ना की नेमकी काय बनतंय, कसं बनतंय, कारण की आपण ज्यावेळेस सकाळी सकाळी उठतो ना आणि पोटभरीचं आपलं जर काही असेल तर तो असतो नाश्ता आणि पोटभर करतो त्यामुळे, आणि त्याच्यानंतरचा आपला जो दिवस आहे ना तो चांगला जातो. तर अनुचंही तेच चाललं होतं, नीट होणार आहे की नाही असं. पण ते एकदम जी खीर असते ना आपली गव्हाची खीर बरोबर आहे, सेम तसंच लागत होतं, अजिबात काहीही फरक नव्हता. पण ज्यांना कुणाला गोड आवडत नसेल ना ते मसाला ओट्स ते आवडीने खातील, पण हे नाही आवडणार त्यांना खायला. पण आता पहिल्या वेळेस बनवले तर मग आज बनवावेच, खावाच लागतील. पण सगळ्यांनी खाल्ल्यानंतर सांगितलं ठीक आहे, ओके आहे, पण यानंतर परत बनणार नाही मस आपले हे असे ओट्स. मग त्याच्यापासून उपमा.
किंवा आपण जसे पोहे बनवतो त्या गोष्टी, वडा, हे सगळं, डोसा वगैरे त्याच्यापासून मी बनवेल. पण गोड, कारण की जास्त गोड सकाळी सकाळी खाल्लंही जात नाही. मग थोडासा आपला जसं की डोसा, उत्तप्पा, पोहे, उपमा हा नाश्ता किंवा आमची नेहमीची दूधपोळी किंवा चहापोळी असं आम्हाला लागतं. हे वेगळं काहीतरी होतं, त्यामुळे ते बळजबरी आता केलंय म्हणून संपवलं. पण खूप आवडीने खाल्लं असं नाही, अजिबातच नाही खाल्लेलं. पुढे तुम्हाला दिसेल त्याची रिॲक्शन. सो आता वेगळी डिश केली आहे, त्यामुळे ना खिरीसारखं झाल्यामुळे छान मी बाऊल घेतले आणि म्हटलं चला बाऊलमध्ये खीर म्हणून तरी खातील. सो बाऊलमध्ये त्यांच्यासाठी सगळ्यांना oats देते. तर बघू शकता दिसायला किती छान दिसतंय, पण बळजबरी खायचं काम चाललेलं आहे इथे. असो, आता हे सगळं झालं आणि त्यानंतर मी शिवांशला स्कूलला सोडवून आले होते. आणि आज तांदूळ धुतले, हे रेशनचे तांदूळ आहे ज्याचं मला तांदळाचं पीठ बनवायचं आहे, ते डोसे वगैरे बनवण्यासाठी लागतात. आणि हे काळे ग्रेप्स होते जे की खूप गोड होते, म्हणजे मी पहिल्यांदा खाल्ले. आमच्या घरात भरपूर ग्रेप्स असतात, ग्रीन असो ब्लॅक असो, तर मी अजिबात खात नाही कारण की मला इतकं जास्त आवडत नाही. पण हे ब्लॅकवाले होते ना ते खूप जास्त गोड होते आणि त्यामुळे मग मी पण खाल्ले. मुलं आणि शिवांशला खूप जास्त ग्रेप्स आवडतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सकाळी नाश्ता झाला, त्याच्यानंतर घरातली कामं आवरली आणि आता वाजले संध्याकाळचे चार, म्हणजे आता अनु एक तासानंतर घरी येईल. पण थोडासा आराम झाला. नॉर्मल जी आपली डेली रुटीन असते ती सगळी कामं झाली. आणि आता गुढीपाडवा येतोय दोन ते तीन दिवसानंतर, तर घरात दूध उरलेलं होतं, त्यामुळे त्याचं दही लावायचं आणि त्यापासून आपल्याला चक्का आणि श्रीखंड, म्हणजे ही प्रोसेस जी आहे ना ती बरीच वेळ खाऊ आहे. तर सगळ्यात पहिले दुधापासून दही कसं लावायचं घट्टवालं, तर ते तुमच्यासोबत शेअर करते आणि येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये मग नंतर आपण श्रीखंड कसं बनवणार आहोत तेही शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. दूध आता कोमट आहे, सकाळी तापवून घेतलं आणि त्याची मला साय काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये विरजण टाकणार आहोत.
आता तूप ला सॉरी दही लावताना ना कधीही ज्याच्यात आपण दूध तापवलं ना त्यात लावायचं नसतं, त्यामुळे मी नवीन स्टीलचं पातेलं घेतलं आणि जे दही आहे ना ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, जेणेकरून एकसारखं एक जीव होतं आणि जे पातेलं आहे ना त्याला सगळ्या बाजूने असं पसरवून घ्यायचं आहे. मातीचं भांडं असेल ना तर खूप छान लागतं, पण नसेल तर हरकत नाही आहे जे आहे ते. पण काचेचे जे बाऊल किंवा जार असतो म्हणजे आणि सिरॅमिकचे त्याच्यामध्ये लावायचं नाही शक्यतो, आणि आपल्या याच्यामध्ये आणि तांब्याच्या भांड्यामध्ये पण अजिबात लावायचं नाही. आता हे ना माझ्याकडे गाईचं दूध आहे, आमच्याकडे गाईचं दूध असतं पण ते बऱ्यापैकी घट्ट पण आहे. सो आता हे दही मी असं लावलंय आणि ते तुम्हाला मी उद्या दाखवेल की कसं होतं, कारण की खूप छान पद्धतीचं दही तयार होतं. आणि रात्रभर आता मी असंच झाकून ठेवणार आहे.
तर आत्ता मी दही लावलंय, आता रात्रीचं लागणार आहे आणि रात्रभर ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर आपण बघूया आपलं दही कसं होतंय ते. सो आता दही बाजूला ठेवते आणि ज्या या पातेल्यात गरम केलं होतं त्यामुळे याच्यात न लावता दुसऱ्या याच्यात लाव. मातीचं भांडे असेल ना तर खूप छान पद्धतीने लागलं जातं, पण आपल्याकडे नाही आहे त्यामुळे स्टीलच्या पातेल्यात आणि थोडंसं गरम म्हणजे आता ज्या ठिकाणी गरमही जास्त असेल ना अशा ठिकाणी आपण ठेवणार आहोत. सो हे झालं आणि त्यानंतर भरपूर अशी साई साचलेली होती ना, नंतर ठेवते. तर आता त्याचं तूप बनवायचं आहे आणि तुपानंतर जे उरेल त्याचं ताक ज्या जे मी कढीसाठी वापरणार आहे. सो आता तूप बनवून घेते. तूप कसं बनवायचं नॉर्मली मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, पण जे आपले नवीन असतील ना त्यांच्यासाठी पुन्हा एकदा छो थोडंसं आणि शॉर्टकटमध्ये मी तूप मी कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आता कोथिंबीर निवडून झाली आहे, पण उन्हाळ्यामध्ये ना कोथिंबीर मी कशी ठेवते हे असतं उपरणं सुती कपडा आहे. सो सुती कपड्यामध्ये ना छान पद्धतीने आपल्याला कोथिंबीर ठेवता येते अशी, जेणेकरून ती भरपूर दिवस आहे ना हिरवीगार राहते. पेपरमध्ये पण राहते, पण पेपरपेक्षा ना कपड्यामध्ये छान राहते, जी आपण यात ठेवूया. आणि पुदिना आहे, पुदिन्याची चटणी बनवायची आहे, पाला काढून घेतला आणि आपण जे डिटॉक्स वॉटर सध्या मी पितेत ना त्याच्यासाठी मला पाहिजे होता, तो त्यामध्ये पण कामं येणार आहे. दोन जुड्या आणलेल्या होत्या, तर एक जुडी मला असं वाटतं ना ती अशी पाण्यात ठेवते, ही संपली तर त्यानंतर ती वापरता येईल. त्यामुळे ना यात थोडं पाणी घेतलंय आणि अशा पद्धतीने ती उभी करून ठेवूया, जेणेकरून आपली जी पुदिना आहे ना तो व्यवस्थित राहील. चला
आता दोन दिवस ना मी ब उन्हामध्ये छान अशी हळद वाळवली होती आणि खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने कुटून घ्यायची होती. मस्त अशी हळद वाळली आणि कलर पण छान आलेला आहे. आणि धुतली याच्यासाठी की भरपूर प्रमाणात काळं पाणी धू धू खूप धूळ त्याला लागलेली होती आणि तसंच आपल्याला खाण्यापेक्षा ना असं केलेलं बरं. उन्हामध्ये छान वाळवून घेतली आणि आता खलबत्त्यामध्ये ना अशा पद्धतीने कुटून घेते. म्हणजे त्याचे तुकडे केले ना की तिथं गिरणीमध्येच मी दळायला देणार आहे, कारण की एवढी कडक गोष्ट आपल्याच्या घरामध्ये तर दळता येत नाही. त्यामुळे छान अशी गिरणीमधून दळून आणते आणि वर्षभरासाठीची ही हळद आपली तयार होते. म्हणजे बघा आता वर्ष हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये ना रोगप्रतिकारशक्ती खूप कमी होऊन जाते. त्यावेळेस सर्दी खोकला सतत चालू असतं आणि त्यावेळेस ना आमच्याकडे पावसाळ्यामध्ये ना जास्तीत जास्त काढा बनवला जातो आणि काढ्यामध्ये हीच हळद आम्ही वापरतो, हळद पावडर. त्यानंतर हिवाळ्यामध्ये हळद दुधी दुधाचं प्रमाण घरामध्ये जास्त असतं, त्यावेळेसही हीच हळद वापरली जाते. त्यामुळे ना सेलमची हळद आम्ही घेतली. आता मस्त अशी हळद झालेली आहे बारीक करून. उद्या मी गिरणीमधून दळून आणेल आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा कलर देखील दाखवेल की कसा झालाय ते. त्यानंतर ना कालच्या व्हिडिओ तुम्ही मी जे डी आय वाय बनवलं ते बघितलं असेल. wall hanging आहे आणि ते अशा पद्धतीने बनवलं. याच्यावरती मी गायत्री मंत्र लिहिला आहे आणि खूप सुंदर दिसत होतं. तर संध्याकाळच्या वेळेस अशा पद्धतीने ते लावलं. तर कमेंट करून नक्की सांगा का तिथं जे लावलंय ते कसं लावलंय ते आणि कसं दिसतंय. सो त्यानंतर ना जे तूप बनवायचं होतं, लाईट गेली होती त्यामुळे थांबले. बीटरने बनवते, मिक्सरमध्ये नाही बनवत, बीटर आहे म्हणून. आणि छान पद्धतीने झालं होतं आणि मस्त असं फ्रेश बटर होतं जे मी काढून घेतलं, कारण की आज बनवायची होती pavbhaji आणि आज सगळं ज्यावेळेस साहित्य असतं ना त्याच वेळेस ती pavbhaji बनवण्याची मजा असते. तूप बघू शकता किती मस्त झालंय ते. सो pavbhaji साठी खूप छान पद्धतीने कांदा, गाजर सगळं होतं, बटाटा आणि बीट होतं कलर येण्यासाठी, त्यामुळे ती pavbhaji पण तितकीच छान झाली आणि फ्रेश बटर होतं, त्यामुळे त्यातच मी पाव छान असे गरम केले, भाजून घेतले. आणि त्यानंतर चला गरमागरम अशी मस्त pavbhaji. आणि इतकं सगळं काम केलंय निवांत आज pavbhaji खायची, टेन्शन नाही चपाती करायचं. त्यामुळे ना आपल्याला तो एक वेगळा आनंद असतो की एक दिवस तरी चपातीसाठी आपल्याला आराम मिळाला आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबूया.